विजापूर रोड परिसरातील निर्मलाताई ठोकळ प्रशालेमध्ये नंदीध्वज सोहळ्याची प्रतीकात्मक मिरवणूक काढून सिद्धरामेश्वरांचा जयजयकार करण्यात आला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या नंदीध्वजाचं व यात्रेचं आयोजन, त्याचबरोबर 68 लिंग यांना तैलाभिषेक, विवाह सोहळा असे विविध धार्मिक उपक्रम गेल्या 700 वर्षांपासून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व विविध राज्यातील सर्व समाजातील लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहानं पारंपरिक पद्धतीनं हा सोहळा साजरा केला जातो. 7 समाजातील प्रमुख काठ्यांना तैलाभिषेक करून मिरवणूक काढली जाते. त्याचंच प्रतीक म्हणून यंदाच्या वर्षी इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित निर्मला ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय इथं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंदीध्वजाच्या प्रतिकात्मक सोहळ्याचं दिमाखदार आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक प्रभाकर बुधाराम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाना पाटील, इंदिरा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संजय चव्हाण, निर्मला ठोकळ प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय गाजरे, अमृत सागर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध धार्मिक विधींचं सादरीकरण केलं. दरम्यान शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शोभायात्रेत परिसरातून प्रशालेतील जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन वातावरण भक्तिमय केलं. हा सोहळा संपन्न करण्याकरता महाविद्यालयाचे प्राचार्य DD Gajare यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूनम चव्हाण यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.